बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच बीडमधल्याच परळी शहरातील व्यापाऱ्याचं अपहरण करण्यात आलंय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. परळी शहरातील भाजपचे ज्येष्ठ नेते विकासराव डुबे यांचं चिरंजीव अमोल दुबे यांची औद्योगिक वसाहतीत व्यापारी पेढी आहे. तिथून रात्री 5 ते 6 जणांनी त्यांना बळजबरीनं उचलून गाडीत टाकून अंबेजोगाईच्या दिशेने नेलं. त्यांनी अमोल दुबे यांच्याकडे मोठ्या रकमेची मागणी केली, अन्यथा जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर दुबे यांनी गळ्यातील सोन्याची चेन, रोख रक्कम त्यांना दिली. तसंच आपल्या ड्रायव्हरला फोन लावून काही रक्कम आणून अपहरण करताना दिलेली आहे. अपहरणाची ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
9 वाजता मी माझ्या ऑफिसमधून निघालेला असताना मला काही अज्ञात इसमांनी गाडी आडवी लावून खाली पाडलं, मोटरसायकलवरून धरून गाडीत टाकलं, कनेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडनं खंडणीची मागणी केली.
किती खंडणी मागणी केली आपण?
त्यांनी 2 कोटीची खंडणी मागणी केली.
एक 2 कोटीची खंडणी मागितली होती. 2 कोटी दिले तर मग जीवन सोडू असे सांगितले होते. त्यानंतर त्यांनी बाकीच्यांना संबंधितांना फोन करून त्यांचे 3 लाख रुपये आणि 87,000 रुपये जे आहेत त्यांच्या स्वतःजवळच्या दुकानाचा कॅश आणि 10 तोळे सोने त्यांना दिल्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. त्याप्रमाणे परळी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि आरोपीच्या शोधाकरता सध्या 2 पथकं तयार केलेली आहेत. शोध चालू आहे.
Zee 24 Taas.